ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. खरं तर 3 वर्षांपूर्वी म्हणजे साधारण 2020-21 या वर्षामध्ये कोरोना या महामारीचं संकट जे आहे ते जगापुढे, आपल्या भारत देशापुढे उभा होतं. या काळामध्ये अनेक व्यावसायिकांना मोठा आर्थिक फटका सहन करावा लागला, अनेक नोकरदारांना मोठा आर्थिक फटका सहन करावा लागला. पण शेती हा एकमेव असा व्यवसाय होता ज्या व्यवसायाने याच काळामध्ये एक नवी उभारी घेतली. या काळामध्ये अनेक तरुण शेतकरी बांधवांनी, भगिनींनी नवे शेतीपूरक व्यवसाय सुरू केले आणि या व्यवसायातून चांगली आर्थिक प्रगती स्वतःची करून घेतली. आज आपण अशीच एक यशोगाथा ऐकणार आहोत. आज आपल्यासोबत स्टुडिओमध्ये आहेत प्रगतशील शेतकरी आणि उद्योजक सदानंद गणपतराव ढगे सर. नमस्कार सर, कार्यक्रमात स्वागत.
नमस्कार.
श्री ढगे सर हे व्यवसाय करत आहेत, त्याचबरोबर ते नोकरी करत आहेत. असं म्हटलं जातं की नोकरी करताना व्यवसाय करण्यासाठी वेळ मिळत नाही, पण त्यांनी त्यांच्या या कुक्कुटपालन या व्यवसायामधून हे सिद्ध केलं आहे की नोकरी करत व्यवसाय करणं शेतकरी बांधवांना शक्य आहे. या व्यवसायामध्ये त्यांनी व्यवसाय करताना त्यांचं जे शिक्षण आहे ते ॲग्रिकॉस असल्यामुळे त्यांनी MSc agri हे शिक्षण स्वर्गीय वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी या ठिकाणाहून पूर्ण केलं आहे आणि या शिक्षणाचा पुरेपूर वापर त्यांनी या कुक्कुटपालन व्यवसायामध्ये केला आहे. आज आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया त्यांची ही यशोगाथा. सर, आपण चर्चेला सुरुवात करू.
हो,
खरं तर व्यवसायाविषयी तर आपण जाणून घेणार आहोत, कुक्कुटपालन व्यवसायाविषयीची माहिती तुम्ही कार्यक्रमात देणारच आहात. तत्पूर्वी तुम्ही तुमच्याविषयी थोडक्यात काय सांगाल?
मी सदानंद गणपतराव ढगे, सन 2005मध्ये मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथून MSc soil science या विषयामध्ये पास झालो.
बरं,
पास झाल्यानंतर माझा लहान भाऊ श्यामसुंदर गणपतराव ढगे तो माझ्या पाठीमागेच होता 2 वर्षांनी. त्याच्या मदतीने त्याचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्यानंतर आम्ही दोघा भावांनी 2003मध्ये कृषी सेवा केंद्र हिमायतनगर तालुक्यामध्ये चालू केलं.
हां, अच्छा,
आणि त्याच्यामधला एक वेगळा उपक्रम होता की आम्ही जे शिकलोत आम्हाला लागते तेच आम्ही त्या विद्यापीठामध्ये शिकत गेलो. महत्त्वाचा मुद्दा, नोकरी करणं हा बिलकुल इच्छा नव्हती, म्हणून त्या शेतीला पूरक असं कृषी सेवा केंद्र आम्ही चालू केलं 2003ला. 3ला चालू केल्यानंतर मग आम्ही दोघं पण सकाळी सकाळी शेतकऱ्यांच्या फील्ड व्हिजिटवर जायचं आणि शेतकऱ्याचे काय अडचणी आहेत, त्यांच्यावर रोग कुठले येतात, कीटक कुठे, त्यांची ओळख करून देणे, त्याचबरोबर त्यांना कुठली औषधं मारणे, हे आम्ही 2,75,000 रुपयामध्ये 2003मध्ये आम्ही आमचे एक छोटंसं कृषी सेवा व सल्ला केंद्र चालू केलं.
बर.
त्याच्या माध्यमातून आमचा संपर्क दिवसेंदिवस शेतकऱ्यांना वाढत गेला. आणि संपर्काचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आजपर्यंत कुठलाही एखादा कृषी पदवीधर आमच्या तालुक्यामध्ये तरी त्या शेतकऱ्यापर्यंत जाऊन पोहोचला नव्हता. ते काम आम्ही एक शोधक वृत्ती घेऊन आणि स्वतः शेतकरी असल्यामुळे, आईवडील नोकरी करत करत शेती करत असल्यामुळे त्याचीसुद्धा जिव्हाळा थोडासा आम्हाला होता आणि विशेष म्हणजे त्याच्यामध्ये आवड होती. आवड असल्यामुळे आम्ही ऑटोमॅटिकच आम्हाला वेळ भेटत गेला. मनच आहे ना, ज्यांना आवड आहे की सवड भेटतेच निश्चितच, म्हणजे व्यसन म्हणा किंवा आवड म्हणा, त्याच्यामुळे आम्हाला ते वरचेवर आम्ही त्यात जात गेलो खोलामध्ये.
आवड असली की सवड मिळते. खरं आहे.
लोकांचासुद्धा चांगला प्रतिसाद भेटत गेला आणि आमचं 2003पासून कृषी सेवा केंद्र चालू झालं. कालांतराने मग 2008मध्ये मी नोकरीमध्ये जॉईन झालो, ज्युनियर लेक्चरमध्ये किनवटला, महात्मा ज्योतिबा फुले ज्युनियर कॉलेज गोकुंदा. त्यानंतर मग 2019मध्ये आम्ही 500 ब्रॉयलर कोंबडी एक प्रायोगिक तत्वावर प्रयोग करून बघितला की बा हा शेतकऱ्यांना पूरक व्यवसाय होऊ शकतो का, कारण निसर्ग हा साथ देत नव्हता शेतकऱ्यांना, पाणी वारा काढणीच्या वेळेसच अडचण येत होत्या.
बर.
थोडंसं पोस्ट ग्रॅज्युएशन झाल्यामुळं शोधक नावाची वृत्ती ही जोपासली होती मी सोबतच माझ्या, त्याच्यामुळे एक प्रयोग म्हणून मी 500 कोंबड्याचं पालनपोषण करण्याचं ठरवलं. त्यामध्ये सुद्धा खूप तयारी करूनसुद्धा माझ्या 200 कोंबड्या मेल्या होत्या.
अरेच.
त्यानंतर तिथे एक धनंजय डॉक्टर मादळी हे पशुसंवर्धन अधिकारी होते आणि त्यांनी मग मला खूप वेळ दिला. ते ठाण्याचेच होते, गाव त्यांचं लांब होतं म्हणून त्यांनी हिमायतनगरलाच राहायची आणि त्यांनी खूप वेळ दिल्यामुळे मी त्या कोंबडी पालनामध्ये थोडासा यशस्वी फार्मर स्वतःला समजू लागलो आणि यशस्वीरित्या ती पूर्ण बॅच काढल्यानंतर निश्चितच मला त्या 300 कोंबड्यावर जे प्रॉफिट जे आहे, नफा म्हणतो निव्वळ, तो मला 17,000 रुपये भेटला होता.
बर.
त्याच्यावर मी एक बोध घेतला की एक 40 ते 45 दिवसामध्ये शेतकऱ्यांना खात्रीचं उत्पादन भेटत आहे, संरक्षित, कुठल्याही प्रकारचं वादळ वारं पाणी न येता जास्त उत्पादन भेटत आहे, शाश्वत होतं.
कमी कालावधीमध्ये जास्त उत्पादन आणि शाश्वत.
आणि त्याच्यापासून मिळणारं जे कोंबडी खत होतं ते आपल्या शेतीसाठी पूरक होतं. म्हणजे त्याच्यामध्ये नत्रस्फुरद पालाश प्रमाण जे आहे त्या शेणखतापेक्षा 7 ते 8 पट जास्त आहे. आणि हे निश्चितच काळाची गरज होती, कारण मातीची माझी नाळ आहे, कारण माझं शिक्षणच मातीच्या रिलेटेडमध्ये झालेलं होतं.
बरोबर.
म्हणून एक तर आपली माती पण सुधारेल शेतकऱ्यांची, आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की शेतकऱ्यांना थोडेसे संरक्षित पैसे तर सुद्धा येतील.
मिळतील. बरोबर सर.
जसं की आपण जर सोयाबीन काढलं तर दीपावलीलाच पैसे येणार, हरभरा काढला तर उन्हाळ्यात पैसे येणार, उडीद मूग काढला तर पंचमीच्या वेळेस पैसे येणार.
500 कोंबड्यानंतर तुम्ही काय पावलं उचलायची ठरवली आणि या व्यवसायाला पुढे नेण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न केले?
2019ला जेव्हा आपल्याला समजलं किंवा संरक्षित याच्यामध्ये आपल्याला निश्चित उत्पादन भेटू शकते, भले नफा तो कमी जास्त असू द्या, पण याच्यात समजलं की बा नफा भेटू शकतो. त्यानंतर मग एक बॅच गेल्यानंतर मी लगेच काय केलं, माझ्याकडे थोडेसे पैसे होते, मी 5,000 कोंबड्याचे असे 2 शेड बांधले, 2,500-2,500 कोंबड्यांचे.
बरं, म्हणजे 500च्या 5,000 कोंबड्या.
500चे 5,000वर गेलो आपण एकाच वर्षात.
बरं.
गेल्यानंतर मी ते वर्षभर पूर्ण चालवलं सायकलमध्ये, 6 बॅच काढल्यात. 6 बॅचपासून मला वर्षाकाठी 5 लाख रुपये भेटलेत.
अरे वा.
म्हणजे त्याचे एक आपण गणित सांगू शकतो की 1000 कोंबड्या जर असतील, वर्षभर जर तुम्ही शेड चालवत असाल, 6 बॅच काढत असाल तर तुम्हाला 1 लाख रुपये भेटतात. आणि त्याच्यामध्ये सरप्लसमध्ये तुम्हाला काय होते, कोंबडीचं खत तुमच्या शेतासाठी जे शेतीला पूरक आहे असं भेटू शकते. अशा पद्धतीनं माझी वाटचाल तिकडं झाली.
बरोबर. सर, आपण आता खूप चांगली माहिती देत आहे की व्यवसाय खरं तर अपयश आल्यानंतर, पहिल्याच वेळेस अपयश आल्यानंतर आत्मविश्वास बऱ्याच जणांचा जातो, पण तुम्ही हार न मानता पुढे व्यवसाय करण्याचं ठरवलं आणि 5,000 कोंबड्यांचं शेड जे आहे ते उभारलं तुम्ही. पण यामध्ये व्यवस्थापन असेल किंवा सुरुवातीला भांडवल निर्मिती असेल, इतर अनेक काही अडचणी येतात व्यवसाय उभारताना, तुम्हाला काय अडचणी आल्या या?
याच्यामध्ये अपयश आलं म्हणतो किंवा आपल्याला थोडेसे पैसे कमी भेटलेत, यामागचा एक महत्त्वाचा गुरुमंत्र आहे की आपल्या जे चुका होतात ती चुका आपण लिहून ठेवायला पाहिजेत आणि त्याच्यावर मग आपण उत्तर शोधायला पाहिजे, तरच आपण कुठल्याही व्यवसाय असू द्या किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये आपण पुढे जाऊ शकतो. आपण जर चुका करत असाल पण त्याच्यावर जर दुर्लक्ष करत असाल तर आपल्याकडून परत चुका होणार.
बरं.
त्यासाठी आपल्या जे चुका आहेत त्या चुका न होऊ देता त्याच्यावर आपण उकल काढायला पाहिजे, उत्तर काढायला पाहिजे, आत्मपरीक्षण करायला पाहिजे, का चुका झाल्या, आणि ते स्वीकारण्याची जेव्हा मनाची तयारी होईल आपली तेव्हाच आपण कुठल्याही यशस्वी धंद्यामध्ये पुढे जाऊ शकतो.
त्याचं आत्मपरीक्षण करायला.
त्यानंतर मग आमचं बॅच झालं, तसं 5 लाख रुपये भेटले, थोडंसं चांगलं वाटलं. आणि लागलीच मग काय झालं बघा, दुसऱ्या मग सायमल्टेनियसली मग छोटंसं ब्रुडर युनिट बनवलं होतं जे 500मध्ये केलं होतं. मग तिथं मी संगोपन करावं 8-10 दिवस पक्ष्यांचं, ब्रुडिंग म्हणतो आपण त्यांना. मग काय करायचं, तिकडली बॅच गेली की 8 दिवस मला जास्त वेळ भेटेल म्हणून तशा पद्धतीने माझ्याकडे एक त्यावेळेस 3 बॅच होत्या आणि 3 बॅचमध्ये मला 15 लाख रुपये कोरोनामध्ये बिनाकामाचं नुकसान झालं. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं कोंबड्यामधून हा कोरोना होतो हा काय फॅक्टर नव्हता, पण अफवा पसरल्यात, सोशल मीडिया झालं, बाकी सगळ्या गोष्टी आम्ही यंत्रणेला खूप ओरडून सांगत होतो, पण कोणी काही लक्ष देत नव्हतं. चुकीच्या गोष्टी लवकर पसरवतात आणि ती लवकर स्वीकार करण्याची आपल्या भारतीय लोकांची फार चांगली सवय आहे म्हणायला हरकत नाही ती.
आमची माती आमची माणसं.
कोरोना रोग असला, नवीन असल्या कारणामुळे अनेक गोष्टींचा उलगडा व्हायचा होता आणि त्या काळामध्ये नेमका तुम्हाला हा आर्थिक तोटा 15 लाखाचा बसला आणि तरी तुम्ही मग त्यानंतर पुढे काय दिशा ठेवली या व्यवसायामध्ये, की काही तुम्हाला असं वाटलं की आता हा व्यवसाय बंद करावा आणि दुसरा व्यवसाय सुरू करावा?
तर त्याच्यामागचे कारण होते, माझी एक थोडीशी नोकरी होती, मला पैसे भेटत होते. आता हे आर्थिक फटका बसला हे आता पहिल्यांदाच मी तुम्हाला माझ्या फॅमिलीसुद्धा सांगितलं नव्हतं ही गोष्ट.
त्यामागचं कारण होतं बा एवढी हानी सहन होत नाही ना, आमचं एकत्रित कुटुंब आहे. मग माझ्या लेवलनं माझ्या मी नोकरीच्या पैशातून ते मॅनेज केलं.
नोकरी होती ही जमेची बाजू होती तुमची.
जमिनीची बाजू होती, कारण ते 15 लाख नुकसान घरच्या लोकांनासुद्धा ॲक्सेप्ट नव्हतं आणि मी सुद्धा त्यांना सांगितलं नाही ते, कारण मला माहीत होतं की ते जर सांगितलं तर आपल्या एखाद्या वेळेस पुढे काय करण्यासाठी ब्रेक लागू शकतो, कारण आम्ही आमच्या आईवडिलांचं विचार घेऊनच पुढचे कामं करत असतो.
हं. हं.
मग हे झाल्यानंतर काय झालं की नंतर वेबिनार आलेत. मग मराठवाडा कृषी विद्यापीठाअंतर्गत पशुवैद्यक महाविद्यालय आहे परभणीला. मग तिथं खोसे सर होते, निकम सर, मार्कंडे सर होते, यांच्या मदतीनं एक वेबिनार होतं, कार्यशाळा होती ऑनलाईन. फीस भरून ती शाळा केली, कार्यशाळा.
हं.
आणि कार्यशाळा केल्यानंतर त्यावेळेस निश्चित थोडेसे काही जे सायंटिफिक रिझन होते, की त्रुटी होत्या, ते माझ्या तिथून फिल्टर झाल्यात.
ती कार्यशाळा जी होती सर, आपण ज्या कार्यशाळेचा आता उल्लेख केला, ती कोणत्या विषयावर आधारित होती?
त्याच्यामध्ये कुक्कुटपालन यशस्वी होऊ शकते हा विषय होता त्याचा.
बरं. मग ती कार्यशाळा तुम्हाला निर्णायक ठरली असं म्हणता येईल.
निश्चितच
म्हणजे जिथे अपयश आलं होतं अशा काळामध्ये आत्मविश्वास देणारी कार्यशाळा ठरली.
हो. आणि नंतर मी काय केलं, त्या विभागाला नंतर अटॅच झालो, पशुसंवर्धन विभागाला, नागपूर विद्यापीठाच्या अंतर्गत.
बरं.
त्यानंतर मग तिथं आम्हाला सर भेटलेत, विशेष म्हणजे ते उल्लेखनीय काम करणारे डॉक्टर रुपेश वाघमारे. आणि तिथंच एक दिल्लीचा एक प्रोजेक्ट आला होता, स्वच्छ व सुरक्षित चिकन किंवा शेळीचं मांस प्रक्रिया करून कशा पद्धतीने त्याचं आयुष्य वाढवता येईल किंवा लोकांना कशा पद्धतीने खायला द्यायला पाहिजे.
हं.
तर मग त्या दिवशी मग आम्ही गेलो त्यांना फोन करून, त्यांनी परत आम्हाला तिथं 2 दिवस थांबून घेतलं आणि सर्वच पद्धतीनं त्याची कटिंग कशी करायला पाहिजे, पक्षी कसा निवडायला पाहिजे, तो हेल्दी कसा समजायचा किंवा रोगी कसा समजायचा, हे सगळ्या गोष्टी त्यांनी ज्ञान दिलं. आणि डॉक्टर रुपेश वाघमारे हे आमचे थोडेसे, आमचं जे फर्म नवीन तयार झालं ॲग्रिकॉस SD chicken, तर त्याचे ते प्रेरणास्थान म्हणायला हरकत नाही.
हं.
एक तर डॉक्टर धनंजय मादळे यांनी आम्हाला पोल्ट्री कोंबड्या कशा मोठ्या करायचं शिकवलं आणि डॉक्टर रुपेश वाघमारे सरांनी त्यांचं विपणन कसं करायचं हे शिकवलं.
हं.
म्हणजे काय झालं यामध्ये, आपला प्रत्येक शेतकरी स्वतः माल पिकवतो, पण तो त्याला विक्रीसाठी त्याला थोडंसं ज्ञान नाही किंवा तो त्याच्यामध्ये भाग घेत नाही.
खरं आहे.
हां, विक्रीमध्ये जे मिडलमॅन असतात, दलाल लोकं, ते जागेवर बसून भरपूर पैसे कमवतात.
हं.
जेव्हा आपला शेतकरी बांधव की आपल्या मालाची स्वतः प्रतवारी करून जेव्हा विक्री करण्याचं ज्ञान तो अवगत करेल, त्या दिवशी त्याला निश्चितच त्याचा जो नफा म्हणतो आपण तो 25% जास्त भेटू शकतो.
बरं.
तेच ज्ञान मला डॉक्टर रुपेश वाघमारे सरांनी पशुवैद्यक महाविद्यालय परभणी आणि नागपूर विद्यापीठ यांच्या मदतीने ते मला ज्ञान त्यांनी दिलं आणि त्यांचं तांत्रिक मार्गदर्शन मी घेऊन नंतर मग पुढे माझी वाटचाल चालू झाली.
हं. बरोबर. कुक्कुटपालन हा व्यवसाय करताना तुम्ही पक्ष्यांचा सांभाळ केला, पण कटिंगचा उल्लेख तुम्ही आता केला, ज्याचं प्रशिक्षण तुम्हाला डॉक्टर वाघमारे सरांनी दिलं. तर या कटिंग प्रक्रियेविषयी काय माहिती सांगाल आणि तुम्ही मग पुढच्या प्रक्रियेकडे कसे वळालात?
ते आमच्या घरच्या फॅमिली मेंबरच्या सगळ्याची मदत घेऊन मी ते 10,000 कॅपॅसिटी शेडचं तयारी केली. आणि तिथं काय करू लागलो मी, 10-10 दिवसाच्या अंतराने बॅच टाकू लागलो, जेणेकरून आपल्या दुकानला ते आपला माल कंटिन्युअली भेटला पाहिजे, कारण मार्केटमध्ये भरपूर अडथळे निर्माण केले जाऊ शकतात इतर दुकानदाराच्या माध्यमातून. त्याच्यावर मात करण्यासाठी मी स्वतःच माल माझ्या स्वतःकडे तयार करून ठेवला वा 10 दिवसांना मला माल कमी पडला नाही पाहिजे.
बरं. अच्छा.
संकल्पना येण्याच्या आधीच होतं की आपल्याला लोकांना पाहिजे ते दिलं पाहिजे, तरच आपला माल विकला जाईल. मग या उद्देशानं मग आम्ही काय केलो, नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयात गेलो, जिल्हा कृषी अधिकारी यांनासुद्धा भेटलो, डॉक्टर विपिन इटनकर साहेब जिल्हाधिकारी होते. त्यांना गेल्यानंतर असा एक चांगला इव्हेंट आला की म्हणे की हे कालच GR आला म्हणे, तुम्ही मला उद्घाटनाला बोलवता म्हणे, महाराष्ट्रामधलं पहिलं दुकान असेल म्हणे की बा GR आला आणि आपण उद्घाटन करायला बोलवतात तुम्ही.
अच्छा.
त्यांनी बसवलं. मग पुन्हा जिल्हा कृषी अधिकारी, हां योगायोग म्हणजे त्या संधीचं आम्ही सोनं करून घेतलं.
हा योगायोग होता.
मग जिल्हा कृषी अधिकारी श्री चलोदे साहेब होते, त्यांनी पण आलेत. मग त्यांनी आल्यानंतर आमच्या दुकानाला अजून थोडंसं जे 70,000 रुपयाचं करायचं होतं आम्हाला, ते दुकान आमचं झालं मग 7 लाखापर्यंत गेलं. म्हणजे एकदम प्युअर हायजेनिक दुकान आम्ही हे इस्टॅब्लिश केलं हिमायतनगरसारख्या तालुक्या ग्रामीण भागामध्ये.
बरं.
केल्यानंतर कलेक्टर साहेबांनी सांगितलं की आपल्याला दुकानाचं उद्घाटन हे कृषी दिनाच्या दिवशीच करायचं आहे. मग 1 जून 2021ला आपण दुकानाची ओपनिंग त्या मान्यवर जिल्ह्याचे सगळे अधिकारी, त्यानंतर आपले शेतकरी बांधव काही यांच्या मदतीने आपण आपलं दुकान उद्घाटन केलं.
बरोबर. हे सगळं घडलं ते कोरोना या महामारीच्या काळामध्ये घडलं, हे विशेष आहे सर. आत्ता सध्या तुमच्या व्यवसायाची परिस्थिती काय आहे? किती पक्षी आपल्या व्यवसायामध्ये आपण आता सांभाळलेले आहेत?
आता माझ्या फार्मवर 10,000 पक्षी आहेत. 10,000 पक्षी मी टप्प्याटप्प्याने टाकतो, जेणेकरून आपल्या दुकानाला विक्री करता येईल.
बरं.
आणि दुकानमधून आपण जे ग्राहक आहेत, ग्राहकांना एक आपलं ॲग्रिकॉस HD chicken नावाचं प्ले स्टोअरला ॲप आहे, Mobile app आहे.
Mobile app.
आणि ते नांदेड जिल्ह्यातलं पहिलंच ॲप असेल. झोमॅटो वगैरे असेल ते फार मोठे आहेत, पण आमच्या कृषी क्षेत्रामधलं हां ते पहिलंच ॲप आहे की आम्ही ते ॲप केलं.
हां. शेतकऱ्याने सुरू केलेलं आहे.
राजूर पे गेटवेने सगळे ऑर्डर्स येतात, हां, आणि गेटवेने आमच्या बँकेच्या अकाउंटला पैसे जमा होतात.
वा.
त्यानंतर 2 सर्व्हिस नंबर आहेत आपल्याकडे, ऑर्डर बुक आहे आणि लोकांच्या आवडीनुसार त्यांना जे पाहिजे ते आपण चिकन त्यांना प्रोव्हाइड करतो.
बरं.
मी आत्तापर्यंत जवळपास 45 वर्षात झालो, पण जनरली कोणतेही आपले ग्राहक हे चिकन शॉपवर फोनवर कोणीही घेत नाहीत. पण माझ्या दुकान हे विश्वासपात्र ठरलेलं आहे की माझ्या दुकानामध्ये जर 10 फोन कॉल जर आले असतील त्यापैकी 3 ते 4 कॉल हे लेडीजचे असतात.
की लेडीजसुद्धा फोन करून सांगतात की आम्हाला अशा प्रकारचं चिकन पाहिजे, आम्ही पाठवून द्या. आणि ते चिकन त्यांच्या ऑर्डर घेतो आहे. ऑर्डर घेतल्यानंतर काही ॲप्लिकेशनच्या माध्यमातून, काही फोनच्या माध्यमातून, काही लोकं डायरेक्टली येतात दुकानामध्ये आणि येऊन दो लेडीजसुद्धा दुकानामध्ये येतात चिकन वगैरे घेण्यासाठी.
बरं.
नाहीतर आपण महाराष्ट्रामध्ये बघितलं कुठंही असं दिसत नाही आहे.
बरोबर, हो.
हां, तर मग त्यांना आपण घरपोच होम डिलिव्हरी त्यांना प्रोव्हाइड करतो आणि स्वच्छ सुरक्षित पॅकिंग करून चिकन आपण त्यांना प्रोव्हाइड करतो.
सर, आता व्यवसाय करताना आर्थिक गणितसुद्धा फार महत्त्वाचं असतं नफ्याचं. तर आता तुम्ही थेट विक्री ग्राहकांपर्यंत स्वतः करताय, उत्पादक पण तुम्हीच आहात आणि विक्रीही तुम्हीच करताय. तर यामध्ये काय तफावत जाणवली तुम्हाला नफ्यामध्ये?
सुरुवातीला आपण जेव्हा ओपनिंग केली 2021ला, त्यावेळेस हिमायतनगरमध्ये पहिला विक्रेता होतो मी, जे 150 रुपये किलोनं चिकन विकलं होतं.
बरं.
कॉम्पिटिशन होतं त्यावेळेस, त्या लोकांनी 100ने विकलं होतं बाकी लोकांनी, तर मी 150 रुपये किलो विकलं होतं. त्याच्या आधी ते 200 रुपये किलोने विकत होते. मी ग्राहकांना अगोदर अट्रॅक्ट केलं आणि मी विश्वासपात्र केलं आणि मी माझी क्वालिटीमध्ये कधीही सॅक्रिफाईस केलं नाही आहे.
विश्वास संपादन केला.
जसं माझा प्रोडक्शन कॉस्ट वाढत गेली त्या पद्धतीनं मी माझा रेटसुद्धा वाढवत गेला आणि इव्हन दो आता मार्केटला माझं मार्केटपेक्षा माझं चिकन जे आहे ते 20 रुपयांनी कधी महाग असतं, पण माझ्याकडे जी क्वालिटी आहे, स्वच्छ, सुरक्षित, लुसलुसीतपणा आणि सर्वात महत्त्वाचं 2 किलोच्या जवळपासची कोंबडी मी कापण्यासाठी वापरतो, जी की सायंटिफिकली डॉक्टर लोकांनी सांगितलेलं आहे किंवा तिची चव थोडीशी टेंडरनेसपणा चांगला असतो, म्हणून ग्राहक हे दिवसेंदिवस वाढतच आहेत माझ्याकडे.
अच्छा. यामध्ये आता मनुष्यबळ हा एक महत्त्वाचा भाग आहे, कारण तुम्ही एकटे तर हा व्यवसाय सांभाळू नाही शकणार. मग तुमचं कुटुंब असेल किंवा यासाठी तुम्ही काही मनुष्यबळाची मदत घेतली असेल, तर या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही त्यांना प्रशिक्षण कसं दिलं आणि सध्या काय परिस्थिती आहे याची?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझे फॅमिली मेंबर्स, माझे 2 भाऊ, त्यानंतर वडीलसुद्धा शेतामध्ये काम बघतात. त्यानंतर माझ्याकडे 17 वर्कर्स आहेत आत्ता सध्या.
बरं.
आणि चिकन शॉपमध्ये माझ्याकडे एक कटर आहे फुल टाईम, एक पार्ट टाईम कटर असतो, त्यानंतर एक मॅनेजर आहे, त्यानंतर एक डिलिव्हरी बॉय आहे. असे 4 लेबर इकडं आणि शेतामध्ये आणि बाकी इकडं, असे एकूण माझ्याकडे आज घडीला 17 लोकं मी स्वतः पेमेंट करतो. 17 लोकांना मी उद्योग निर्माण करून दिला आहे.
बरं.
आणि त्याचबरोबर माझ्या मित्राच्या आजूबाजूला काही फार्म आहेत, त्यांच्याकडूनसुद्धा मी मटेरियल काही वेळेस खरेदी करतो.
हं.
म्हणजे त्यांनासुद्धा जर मार्केटला जर 100 रुपये भाव असेल तर त्यांना मी 105 किंवा 110 रुपये भाव देतो आहे. म्हणजे निश्चितच त्यांनासुद्धा 10 रुपये आगाऊ भेटत आहेत आणि मलासुद्धा 5 रुपयानं कमी म्हणजे माल भेटत आहे.
हां.
अशा पद्धतीनं या सगळ्यांचा याच्यामध्ये आहेत आमची यंत्रणा चालू आहे, ड्रायव्हर लोकं पण आहेत, काही काही मॅनेजर आहेत, काही वर्कर्स आहेत, आणि शेतामध्ये स्वच्छता ठेवणारे ते फार महत्त्वाचे असतात.
हं.
त्यांच्यावरसुद्धा आपण ह्या सगळ्या गोष्टीवरती मात करू शकतो. या इनडायरेक्टली सांगायचं म्हणजे हे सांघिक काम आहे, एकट्यानं काम होऊ शकत नाही.
बरोबर.
जर आपण वेगवेगळे काम नेमून दिलं प्रत्येकाला तर बिलकुल काय कुठल्याही कामाची कितीही मोठं काम असू द्या, त्याच्यात चिंता करण्याची काही गरज नाही. त्याच्यामुळे माझ्या फॅमिली मेंबर्स आणि माझे वर्कर्स या सगळ्यांमुळं आपण काय करू शकतो की त्या धंद्यामध्ये आजपर्यंत विश्वासपात्र आहोत. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची आपल्याकडे तक्रार वगैरे येत नाही आहे.
सर, आता कुटुंब आणि मनुष्यबळ याविषयी तुम्ही माहिती सांगितली, पण आता पशु जे आहेत, तुम्ही ज्या कोंबड्या आता आणि त्याचं खाद्य असेल, औषध असतील, याविषयीचं व्यवस्थापन तुमच्याकडे कशा प्रकारे आहे?
जेव्हा एका दिवसाची पिल्ले आपल्या फार्मवर येतात, सुरुवातीला आपण त्यांना गोड पाणी देतो किंवा एखादं आपण इलेक्ट्रोलाईट नावाचं एनर्जी ड्रिंक देतो. दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण त्यांना सिफोडॉक्झिन नावाचा एक मायनर लेक्झिन नावाचं एक असते पाऊच, ते पाऊच देतो की जे आपण जन्मलेल्या बाळालासुद्धा देतो आहे.
बरं.
ते आपण 3 दिवस दिल्यानंतर नंतर आपण खाद्य तर स्वतः बनवतो, त्यामध्ये मका, DOC 10% आणि हळद आणि तुळशीचे पानं आपण हे स्वतः आपल्या शेतामधले आपण टाकतो. त्यामध्ये खाद्य बनवल्यानंतर त्यांना खाऊ घालणं चालू राहते आणि सायमल्टेनियसली त्याच्यामध्ये फक्त एकच आजार होतो, तो म्हणजे त्यांच्या श्वासनाचा आजार होतो आणि त्याचा लिव्हरचा थोडासा प्रॉब्लेम असतो.
बरं.
आणि यासाठी मग आमचे डॉक्टर आहे, माझा छोटा भाऊ डॉक्टर सुनील ढगे, तो BHMS homeopathic आहे, घरातच आहे तो.
अच्छा, घरातलेच डॉक्टर आहेत.
हां, आणि ह्युमन बिईंग राहू द्या, पशु राहू द्या किंवा ॲनिमल राहू द्या, यांच्यामध्ये असा फार मोठा असा मेडिसिनचा असा मेजर रोल नसतो. फक्त त्यांचं कॉन्सन्ट्रेशन आणि फॉर्म्युलेशन थोडंसं वेगवेगळे फॉर्म्स असतात.
त्याची मात्रा कमी जास्त होते.
हां, आलं लक्षात. जसं की आता अल्बेंडाझॉल नावाचा ड्रग आहे, तो ॲक्च्युअली ॲनिमलचा आहे, जंत होत नाही, पण आपण ह्युमन बिईंगसुद्धा 6-6 महिन्याला गोळ्या घेत आहोत. म्हणजे इन the sense काय आहे, फक्त आपण फार फिल्टर्ड खातोय आणि ॲनिमल्स थोडेसे इनफिल्टर खातात आणि त्याच्यापेक्षा आमचे क्रॉप्स जे पीक असतात त्यांना आपण केमिकल फर्टिलायझर वगैरे प्रोव्हाइड करतो. पण माझ्या डॉक्टर भावाचीसुद्धा मदत होते, रेस्पिरेटरी ट्रॅकसाठी इन्फेक्शन वगैरे झालं तर ते आम्ही होमिओपॅथिक ड्रग्ज वापरतो. आणि स्वतः आम्ही काही फॉर्म्युलेशन तयार केलं अभ्यासातून, वडिलांची थोडी मदत झाली. त्याच्यामध्ये आम्ही घेतले होते पेरूचे पाने घेतले होते 100 पाने, त्यानंतर 100 ग्राम मिरे, 100 ग्राम सुंठ, त्यानंतर आपलं हे सगळं पुन्हा आपल्या तुळशीचे पाने पाव किलो, हे सगळं काढा आम्ही 5 लिटर पाण्यामध्ये उकळायला ठेवतो आणि ते 2.5 लिटर होते. त्याच्यामध्ये मग 2-3 किलो गूळ टाकतो आणि हे डायल्युशन आपण 3 लिटर करतो आहे आणि 17, 18, 19 या 3 दिवशी आपण 1-1 लिटर 2000 पक्षाला पाण्यातून पिण्यासाठी देतो. त्यामुळं त्यांचं इम्युनिटी बूस्ट होते आणि सर्वात महत्त्वाचं त्यांचा रेस्पिरेटरी ट्रॅकचं काही इन्फेक्शन होत नाही आणि तेवढ्यावरती बॅच आपली 40 दिवसाला काढणीसाठी योग्य होते.
बरोबर. बरोबर.
आणि सुरुवातीला जे आपण दिलं होतं तिसऱ्या दिवशी कुठला अँटीबायोटिक सिफोटॉक्झिन, पण तो 30 दिवसापर्यंत माझ्या अभ्यासानुसार तरी त्याचं काही त्या कोंबडीच्या शरीरामध्ये अवशेष काही शिल्लक राहत नाहीत. म्हणून मी आपण अभिमानानं सांगू शकतो की माझ्या कोंबड्यामध्ये जे रसायनं असतात त्यांचं प्रमाण नसल्यातच जमा आहे, असलं तरी ते फार थोडं असेल, जे की कॅन्सर रोगासाठी थोडंसं म्हणजे चांगलं आहे.
हं. हं. हां.
की आमच्या जर कोंबड्या खाल्ल्या तर आपण असं म्हणू शकतो की निश्चित बाकी व्हेजिटेबलपेक्षा, फॉर एक्झाम्पल जर टोमॅटो आहे, ब्रिंजाल आहे, याच्यावर 4-5 दिवसाला स्प्रे घेतो, लगेच मार्केटमध्ये येतो आणि लगेच आपण 5-6 दिवसांना आपल्या पोटामध्ये जातात.
हं.
त्याच्यामध्ये जे केमिकलचं प्रमाण आहे ते खूप जास्त प्रमाणात असते. त्या तुलनेत मी माझं चिकन हे पार्शली म्हणण्यापेक्षा 99% ऑर्गॅनिक चिकन म्हणून मी विकू शकतो.
बरोबर. हं. वेळ बघता ही चर्चा आपल्याला थांबवावी लागते. तत्पूर्वी शेतकरी बांधवांना तुम्ही महत्त्वाचा संदेश काय द्याल?
शेतकरी बांधवांना संदेश देण्यापेक्षा नवीन युवकांना मी फार संदेश देऊ इच्छितो, कारण आजचं जे शिक्षण आहे ते शिक्षण निश्चितच चांगल्या पद्धतीचं आहे, पण तुम्हाला जे करायचं आहे तेच तुम्ही शिकलं तर तुम्हाला जास्त फायदा होईल.
हं.
तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्या क्षेत्रामध्ये विशेष प्रगती करा आणि विपणन व्यवस्थेमध्ये उतरा.
हं.
प्रोडक्शन तर कोणी पण करत आहे, आलं लक्षात? प्रोडक्शन उत्पादन कोणी करत आहे, पण आपल्या मालाचं आपण भाव ठरवायची जेव्हा ही क्षमता आपल्या शेतकरी बांधवांमध्ये किंवा त्यांच्या मुलामध्ये येईल तेव्हाच तो शेतकरी आपल्या उन्नतीकडे जाऊ शकतो. आणि आवड असेल तरच माणूस सवड काढतो, हे एक माझं ध्येय आहे. आणि तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये आवड आहे त्या क्षेत्रात तुम्ही काम करा आणि निश्चितच तुम्ही जर त्याचं विपणन जर लावलं नियोजन मार्केटिंगचं, तर निश्चितच तुम्हाला खूप जास्त प्रमाणामध्ये पैसे भेटू शकतात.
बरोबर. शेतकरी बंधू भगिनींनो, तुमच्या लक्षात आलं असेल, कुक्कुटपालन व्यवसाय हे एक उदाहरण होतं. आजच्या या यशगाथेमधून श्री ढगे सरांनी आपल्याला सिद्ध करून दाखवलं. त्यांच्या चर्चेतून आपल्याला एकूणच असं कळालं की शेतीपूरक व्यवसाय करणं ही काळाची गरज आहे, मग तो व्यवसाय कोणताही असेल. तर आजच्या या चर्चेमध्ये कुक्कुटपालन व्यवसाय करताना ग्राहकांना जर आपण दर्जेदार आणि उत्तम प्रकारचं गुणवत्तापूर्वक प्रॉडक्ट जर आपण दिलं तर हा व्यवसाय यशस्वी होऊ शकतो आणि यामध्ये आपण चांगल्या प्रकारे आर्थिक फायदा मिळवू शकतो. श्री ढगे सर, तुम्ही आज आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात सहभागी झालात, त्याबद्दल मुंबई दूरदर्शनच्या वतीने खरोखर आपले मनापासून आभार आणि आपल्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.